नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच जणांचा म्हणजे ताई मावशी माझ्या व्हिडिओंची वाट बघत बसतात या आतुरतेनं, तर त्यांना खरंच सॉरी, कारण की मी व्हिडिओ टाकू शकले नाही तुमच्यासाठी, कारण प्रसंग पण तसाच होता आणि वेळ पण तशीच होती. तर अशा वेळेला कुणीच व्हिडिओ टाकू शकत नाही आणि जे एकदम अशी दुःखद घटना घडलेली आहे. तर काय घडलं काय नाही तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये, कंटिन्यू करा. आणि त्यामुळं मला अर्जंट गावाला जावं लागलं आणि म्हणून मी व्हिडिओ नाही टाकू शकले. तर मंगळवारी सकाळी मी माझे अकलूजमध्ये काम होतं, KYC करायचं, पोस्टामध्ये खातं खोललं आहे, पण ती संजय गांधी निराधार योजनेची पेन्शनच आली नव्हती म्हणून मी गावात गेले होते. मग तिथून यायला आम्हाला घरी यायला 11 साडेअकरा वाजल्या आणि म्हणलं व्हिडिओ टाकावं घरी आल्याच्या नंतर, उशिरा टाकलं तरी जमतं. पण नंतर आम्हाला फोन आला की म्हणजे माझ्या सख्या चुलत मामी वारल्या म्हणून फोन आला होता. मग आम्ही तशाच गडबडीत घाई गडबडीत आम्ही तसंच गेलो तिकडं. तर आजारी होत्या त्या आणि त्यामुळे वारल्या आणि वय पण नव्हतं त्यांचं, तरुण होत्या, दोन लहान मुलं आहेत. तर दोन लहान मुलं आहेत त्यांना. इतकी वाईट घटना घडली ना, लय म्हणजे लय दुःखद, म्हणजे एवढ्या तरुण वयात जाणं म्हणजे एक लयच हे, कारण जसं म्हणजे त्यांचं लग्न झालं होतं ना तसं मी तर त्यांच्यापाशीच होते येणं जाणं, कारण आमच्या घराला घरच होतं शेजारी चिटकूनच, त्यामुळं माझं बालपण सगळं तिथंच गेले त्या मामाच्या गावातच. मग सगळे मामी मामा सगळी म्हणजे जवळचीच वाटतात सगळी अशी, त्यामुळं मला राहवलं नाही, म्हणजे माझं पण दुखतच होतं तरी पण मला राहवलं नाही म्हणजे तिकडं जाण्याविषयी. आणि कसं आहे माहिती आहे का, घरची वाहन होती म्हणून मी गेले, जर घरची जर रिक्षा नसती तर मग मी पण जाऊ नसते शकले आणि माहीच्या पप्पांना लावलं असतं. पण कसं माहिती आहे का, आपलं म्हणजे ज्यांच्याबरोबर म्हणजे आपण राहिलो हे केलं त्यांना असं आठवतो आपण माणूस, म्हणून मला पण नाही राहावं वाटलं म्हणून मी गेलेच. म्हणलं शेवटचं तरी आपल्याला बघायला तरी मिळालं आणि बघितलं पण त्यांना. इतकं वाईट का नाही खरंच मी म्हणून बायकांनी ना स्वतःची काळजी घ्या आणि दुखत असलं तर दवाखान्यात जावा, वेळेवर टायमावर दवाखान्यात जावा. लई वाईट घटना घडली, लई म्हणजे लई. असं पण नाहीत की त्या वयस्कर होत्या, तरुण होत्या, आणखीन त्यांची काही स्वप्न असतील, कितीतरी स्वप्न असेल त्यांची, सगळी अधुरी राहिली. माणूस येताना पण काही घेऊन येत नाही आणि जाताना पण काही घेऊन जात नाही. म्हणून सगळ्यांसंग प्रेमाने बोला, आनंदित राहायला शिका आणि डोक्यात टेन्शन घ्यायला काही शिकू नका, कारण टेन्शनने लई गोष्टी वाढतात, त्यामुळं टेन्शन पण काही घेऊ नका आणि आनंदी राहायला शिका. कशातून तुम्हाला ज्याच्यात आनंद भेटतो त्याच्यातून आनंद शोधा, आनंदी राहा. कारण की आपण गेलो का नाही काय नसतंय, म्हणतात की आपण गेलो की विषय संपला, आपल्याला दुनिया कसली आहे कसली नाही बघायला पण भेटत नाही. त्यासाठी आपला जीव आहे तोपर्यंत तरी आनंदाने जगायला शिका, आनंदाने राहायला शिका. आणि ही कधी म्हणतो आपण कुणीतरी गेलं तर त्याच्यानंतरच आपल्याला जगायचं म्हणजे समजतंय आपण, बाबा असं केलं पाहिजे, आपण तसं केलं. पैसा ही सगळं सगळं इथंच राहणार आहे, काही आपल्यासोबत येणार नाही.
आमच्या. तर त्यामुळे मी 2-3 दिवस गावाकडे गेले होते आणि तिकडंच माझं 2-3 दिवस मोडलं. मला व्हिडिओ टाकायला वेळ भेटला नाही आणि तुम्हाला सांगायलासुद्धा वेळ नाही भेटला. मी म्हणून तर म्हणलं आज छोटासा व्हिडिओ बनवावं, कारण की काय झाले माहिती आहे का, पाणीच नाही घरात. आम्ही तिकडून आलो काल, म्हणजे काल तिसऱ्या दिवशीच झालं सगळं. तर काल आलो तर पाणी नाही घरात, काय नाही काय नाही, सगळे आवरावरी केली. जाताना हाय असं सगळं फेकून गेलो होतं, सगळं तसंच होतं. मग सकाळपासून तीच काम चालू आहे. आंघोळ करायची, आंघोळीपुरतं आणि धुण्यापुरतं. धुण्याला तर काही पाणी नाही, फक्त आंघोळ, भांडी आणि बाथरूमसाठीच तेवढं पाणी आहे. कारण आम्ही गेलो आणि पाणी दुसऱ्या दिवशी आलं, त्यामुळं आम्हाला पाणीच भेटलं नाही भरायला. तसं त्यांनी वरची टाकी, खालच्या टाकीतलं पाणी सोडून गेलं, वरची टाकी भरलेली होती ती तरी जाईल उद्या किंवा परवा पाणी येईल म्हणतात ते. आता कधी का पाणी आहे ना, ज्या दिवशी पाणी येईल त्या दिवशी कपडे धुवायला लागेल, कारण की कपडे भरपूर आहेत आमची. हित हित ज्या दिवशी होतं मंगळवारी ती पण पारोशीच कपडे, तिकडून परत काल येताना ती पण पारोशीच कपडे, म्हणजे असे 2 दिवसाची नाची एक 3 दिवसाचे कपडे आमचे तसेच पारोशी राहतात. तर एवढे कपडे मी बाथरूममध्ये जाऊन नाही धुवू शकत, कारण की धुतली आणि मग त्या पाण्यात जास्त वेळ बसले की पाय असं रट होत्यात, त्यामुळे मी जास्त वेळ कपडे नाही धुवू शकत पाण्यात. म्हणून ती म्हणलं राहू दे, बघू पाणी कुठं भेटलं तर मी रिक्षातून तुला घेऊन येतो, म्हणजे कपडेही धुवायपुरतं तरी वाद झालं तरी झालं. तर बघू आता काय होतंय ती. आणि म्हणून म्हणलं तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ काढून टाकावं गडबडीत. व्हिडिओ भरपूर आहेत पण ह्या अशा अडचणी येतात माझ्यासमोर, काय ना काय काय ना काय सारखं, त्यामुळे मग ते एडिटिंग करायला मोकळा वेळ पाहिजे, भेटतच नाही एडिटिंग करायला, म्हणून तर माझे व्हिडिओ राहिल्या ते यायचे. आता गावाकडं गेल्यावर तिथलं पण हे आहे. तर बाय सगळ्यांना, आणि उद्यापासून कंटिन्यू करेल व्हिडिओ, जसं वेळ भेटेल तसं व्हिडिओ टाकत जाईल. तसं तर दिवसाआड करून माझे व्हिडिओ येतातच, पण रोज व्हिडिओ टाकायचा प्रयत्न मी करेल इथून पुढं तरी. तर बाय सगळ्यांना.